गिरीश कधीतरी सुधार, कधीतरी सुधार. आताही कट होता होता वाचलाही बघ.
तर घडलं नेमकं असं, आज आमदार राम शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड करण्यात आली. यानिमित्त त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहात मांडण्यात आला. यावेळी सभागृहात भाषण करण्यासाठी अजित पवार उभे राहिले. अजित पवार यांचं भाषण सुरू असताना मंत्री गिरीश महाजन यांनी त्यांना टोकलं. यावेळी अजित पवार यांनी गिरीश कधीतरी सुधार, मंत्रीपद कट होता होता वाचलं असं म्हणाले आणि सभागृहात एकच हशा पिकला. नेमकं काय घडलं पहा.
नऊ ते चौदा आम्ही सगळेजण सत्ताधारी पक्षाचे होतो आणि त्यावेळेस तुम्ही अतिशय शांत येऊन बसायचं, विरोधी पक्षामध्ये होता, बाकीचे तिथली सगळी सभागृह लढवण्याचं काम, चालवण्याचं काम देवेंद्रजी आणि बाकीचे सगळेजण करायचे. पण स्तुती काय गिरीश कधीतरी सुधार, कधीतरी सुधार. आताही कट होता होता वाचलाही बघ. अध्यक्ष सभागृहाला किती लोकांना माहिती आहे मला माहिती नाही. सभापती महोदय, मध्यंतरी मी तुमच्या मतदारसंघामध्ये सभा घेतली नाही म्हणून तुम्ही थोडासा राग व्यक्त केला, त्यामुळे विधानसभेची निवडणूक आपण हारला असं देखील आपण म्हणालात. पण एका दृष्टीनं ते योग्य झालं. जर देवेंद्रजींच्या मनात तिथं निवडून आला असता आणि कॅबिनेट मंत्री करायचं असतं तर तेही पद महत्वाचं आहे. गिरीशला कदाचित थांबावं लागलं असतं, ह्यांना तिथं यावं लागलं असतं. परंतु ह्याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु आपल्या विधान परिषदेचे सदस्य त्यामुळे आपण राहिलात.
Bureau report, Maharashtra news twenty four.